Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्ही या ठिकाणी आभार व्यक्त केले असले तर तुमची यापूर्वी मैत्री होती, काही वर्ष तुम्ही त्यांच्यापासून लांब राहिला, काय घडलं होतं असं जे त्यांच्यापासून तुम्ही लांब गेला?
नाही, काही घडलं बिडलं काय नव्हते, समज गैरसमज झाले होते, ते त्यांच्या पण लक्षात आलं असेल. आता मी माझ्या बाजूने कधीच मी कधी राजकारण किंवा कुणाचं कान भरणं कधीच केलं नव्हतं, पण त्याच्या काळानं काही गोष्टी लक्षात आल्या असतील असं मला वाटतं.
कार्यकर्त्यांनी काय कान भरले तुमच्याविषयी काय, त्यामुळे तुमच्या
आता ह्या गोष्टी जास्त मला काही डीपमध्ये माहीत नाहीत, योग्य वेळी त्या कळतील.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार. या 4-5 दिवसामध्ये जे काही निर्णय झाले, केंद्र सरकारने परवा निर्णय घेतला की जात न्याय जनगणना करायचा. पहिल्यांदा केंद्र सरकारचा आम्ही आभार व्यक्त करतो की 1931 साली इंग्रजांनी आपली जात न्याय जनगणना केली होती. त्यानंतरच्या ह्या एवढ्या मोठ्या कालखंडामध्ये कोणत्याही सरकारनं हा निर्णय घेतला नाही, म्हणून प्रामुख्याने मी पहिल्यांदा केंद्र सरकारचं आभार व्यक्त करतो की तुम्ही आज ओबीसीला न्याय द्यायच्या भूमिकेत सक्षमपणे तुम्ही निर्णय घेतलेला आहात. त्यामुळे आज महाराष्ट्रासह देशातील सर्व ओबीसी बांधव आज या निर्णयामुळे खुश झालेले आहेत. भविष्यात आम्हाला आमच्या लोकसंख्येच्या मानानं आर्थिक महामंडळात सुद्धा वाटा मिळेल. आज ही जर जनगणना झाली 1931 नुसार जर आम्ही 52% असो तर आज त्या मानाने लोकसंख्या वाढलेली आहे. आज 2025 आहे. म्हणजे आम्हाला असा आमचा अंदाज असा आहे की आम्ही आज 55 ते 60% आसपास आमचा ओबीसी समाज असला पाहिजे. आणि भविष्यात जेव्हा सरकार कधी तरतूद करल आर्थिक गोष्टीची, त्यावेळी प्रत्येक समाजाची संख्या किती आहे त्या अनुसरून 100% त्यात आपल्याला योगदान देईल. समजा धरून झाला आज 100 रुपये मधले ओबीसीची समजा 60% जर लोकसंख्या भरली, 55% जर भरली तर 100 रुपये मधला 55 रुपये आम्हाला आमच्या समाजासाठी वापरता येईल. आमच्या समाजाची आर्थिक प्रगती, सामाजिक प्रगती 100% ह्या निर्णयामुळे होऊ शकते असा विश्वास आम्हाला वाटतो. आणि केंद्र सरकारने जनगणनेचा जो टाइम पिरियड आहे तो टाइम पिरियड त्यांनी आपला जाहीर करावा, जेणेकरून समाज हा आमचा त्या अनुषंगाने स्वस्थ राहील.
विधानसभा निवडणूक तुम्ही लढवली, वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला, त्यानंतर गेले काही दिवस तुम्ही राजकारणात सक्रिय नव्हता, आता पुन्हा सक्रिय झालाय. आता काय पुढची भूमिका असेल? आता नगरपालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतात.
मी निवडणूक, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर थोडे दिवस शांत होतो, ही गोष्ट खरी आहे. पण ओबीसीच्या मुद्द्यावर माझ्या स्थानिक लोकांशी माझं बोलणं चालू होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही काही व्यूहरचना केली होती. पण सरकारने हे दोन्ही प्रश्न निकाली काढल्यामुळं आम्ही या आंदोलन मोर्चे करायच्या मूडमध्ये होतोच. आता आमच्या संघटनेच्या वेगवेगळ्या ठिकाणी आमची लक्ष्मण हाके साहेबांच्या बरोबर माझी चर्चा झाली होती की आपण प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात बैठकी करायच्या आणि त्या अनुषंगाने समाजाला परत जागृत करायचं. पण या 8-4 दिवसामध्ये सरकारने दोन्ही निर्णय घेतल्यामुळे आम्हाला एक त्या गोष्टीचा आनंद झाला की आम्ही आतापर्यंत महाराष्ट्रात जे काही आंदोलन उभा केले, महाराष्ट्रभर जे फिरलो, त्याचं कुठं ना कुठेतरी आम्हाला त्याचा परिपाक म्हणून आज आमच्या दोन्ही गोष्टीला न्याय मिळाला. त्याबद्दल मी सरकारचं पुन्हा एकदा अजून एकदा अभिनंदन करतो.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतात, तर आता तुम्हाला इथं स्थानिक कसं आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
आता मी ज्यावेळी ओबीसी संघटनेचं काम करत होतो त्यावेळी मी कुठल्या राजकीय पक्षाचं काम करत नव्हतो. कारण मग ओबीसीचं काम करत असताना पार्टी पक्ष बघून मी काम कधीच केलं नाही. मी काम निपक्षपातीपणे केलं. कुठल्याही पक्षाचा जरी असला तर त्यासाठी मी रात्र दिवस पडलो, मी आंदोलन मोर्चे केलेत. तुम्ही बघितले, मी गेले 5 ते 6 वर्ष झाले कुठल्याही राजकीय पक्षात न जाता मी माझ्या समाजाचं फक्त काम केलं. आता मला एका गोष्टीचा आनंद आहे की आता येणाऱ्या महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, यामध्ये आमचे ओबीसी घटकातले लोक कोण पंचायत समिती सदस्य होईल, कोण जिल्हा परिषद सदस्य होईल, कोण जिल्हा परिषद अध्यक्ष आरक्षण पडल्यानंतर सुद्धा होईल, कोण नगरपालिका नगराध्यक्ष होऊ शकतो.
कोण स्थायी समितीचा अध्यक्ष होऊ शकतो. म्हणजे अशा वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागात ग्रामपंचायतीचा सरपंच होऊ शकतो. अशा वेगवेगळ्या ठिकाणी आमचे ओबीसीचे लोक दिसतील ह्या गोष्टीचा मला आनंद आहे. कारण आज नेतृत्व पुढे जर आणायचं असेल तर त्यांना एक व्यासपीठाची गरज आहे आणि ते व्यासपीठ आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मार्फत सामान्य घटकांना मिळतं आणि त्याच निवडणुका आता येणाऱ्या पुढच्या काळात होणार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला ओबीसी बांधव म्हणून 100% या गोष्टीचा आनंद आहे.
आता एकला चलो रे का कुणाबरोबर युती करणार आहे काय?
येत्या 15 दिवस ते महिन्याभरामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा मी निर्णय करीन. भविष्यात काय व्यूहरचना करायची आहे, कुठं राहायचं आहे, या सगळ्या गोष्टीचा मी तुम्हाला येणार पुढच्या काळात 15 दिवसात किंवा महिन्याभरात तुम्हाला या गोष्टीचा तुम्हाला अंदाज येईलच. आज या ओबीसी राजकीय आरक्षणासाठी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या ह्या 4-5 वर्षामध्ये सर्वात जास्त ज्या ज्या लोकांनी श्रेय घेतले त्या लोकांची नावं घेणं क्रमपात्र आहे. आज नामदार छगन भुजबळ साहेब असू द्या, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब असू द्या, विजयजी वडेट्टीवार साहेब असू द्या, प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब असू द्या, प्रकाश शेंडगे असू द्या आणि स्थानिक जिल्हाभर आणि तालुकाभर काम करत असताना, माझ्यावर काम करत असताना संजय बापू विभूते असू द्या, अरुण खरमाडे साहेब असू द्या, या सगळ्या लोकांनी आपापल्या पद्धतीने जेवढं प्रत्येकाला जेवढं शक्य आहे तेवढी तिने ह्या ओबीसीसाठी रणांगणात उतरले, मैदानात उतरले आणि आज ह्या सगळ्या संघटनेने जो आवाज उठवला तो आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला आणि काल केंद्र सरकारनं आणि काल ओबीसीच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे महायुती सरकारमध्ये असताना सुद्धा ओबीसीच्या बाजूने सरकारच्या विरोधात त्यांनी ओबीसीसाठी बाजू मांडली. आम्ही विशेष करून त्यांचाही आभार व्यक्त करतो, कारण सत्तेत असताना माणूस सहसा सरकारच्या विरोधात भूमिका घ्यायला तयार होत नाही. पण पडळकर साहेबांनी समाजासाठी आपल्या सत्तेतील लोकांना सुद्धा अंगावर घ्यायची तयारी ठेवली, त्याबद्दल त्यांचाही मी आभार व्यक्त करतो.
तुम्ही या ठिकाणी आभार व्यक्त केले असले तर तुमची यापूर्वी मैत्री होती, काही वर्ष तुम्ही त्यांच्यापासून लांब राहिला, काय घडलं होतं असं जे त्यांच्यापासून तुम्ही लांब गेला?
नाही, काही घडलं बिडलं काय नव्हते, समज गैरसमज झाले होते, ते त्यांच्या पण लक्षात आलं असेल. आता मी माझ्या बाजूने कधीच कधी राजकारण किंवा कुणाचं कान भरणं कधीच केलं नव्हतं, पण त्याच्या काळानं काही गोष्टी लक्षात आल्या असतील असं मला वाटतं.
कार्यकर्त्यांनी काय कान भरले तुमच्याविषयी काय, त्यामुळे तुमच्यात फाटाफूट?
आता ह्या गोष्टीचा जास्त मला काय डीपमध्ये माहीत नाही, योग्य वेळी त्या कळतील.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.